श्री बालाजी यशस्वी वोकेशनल विभाग वलांडी, तसेच साकोळ येथे प्रियदर्शनी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आणि प्राथमिक विद्यालय, तसेच येरोळ येथे जिजामाता माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय आणि अंकुलगा येथे नृसिंह विद्यालय, एवढ्या मोठ्या वटवृक्षाचं शिक्षण क्षेत्रा.
नाव माने मनीषा राजकुमार. मी आता नववी शिकते. माझ्या शाळेचे नाव गद्यप्पा मानकरी माध्यमिक विद्यालय, गुरनाळ. आमच्या प्रयोगाचे नाव एकात्मिक शेती. एकात्मिक शेती म्हणजे एका थोडक्या शेतात सगळं काही. जसं की आम्ही इथे दाखवले आहे, एक एका शेतामध्ये फुलांची झाडे, ऊस, मेथी व कोथिंबीर, टमाट्याची झाडे, पशुपालन. पशुपालन शेताचं जे उरलेलं खत असते, गोळी किंवा कडबा, तेच तेच वापर करून आपण पशुपालन करू शकतो व दूध विकून रोजच्या रोज शेतकऱ्याला पैसे मिळतात. बदल वाढत्या लोकसंख्येमुळे वाढत्या लोकसंख्येमुळे राहण्यासाठी घरे, जमीन यासाठी खूप जमीन जात आहे व शेतकऱ्याला शेती करण्यासाठी कमी जमीन राहत आहे. म्हणून आमचा हा प्रयोग असाच आहे की कमी शेतामध्ये जास्त उत्पन्न कसा करून द्यायचा. शेतकऱ्याला रोजच्या रोज ह्याच्यामधून पैसे मिळू शकतात. कुक्कुटपालन केल्याने याच्या याच्या विष्ठा हे याची याचीच विष्ठा वापरून मच्छीपालन करू शकतो आपण. याच्या रोजच्या रोज अंडी विकू शकतो आणि खत, पशुपालनचं खत विकून आपण शेतात घालण्यापेक्षा याच्याचमुळे गांडूळ खत करून शेतात जास्त परिणाम होऊ शकतात आणि उरलेलं खत आपण विकू शकतो. फायदे.
नमस्कार, मी श्री भोगेश्वर विद्यालयातून आली आहे. मी हे जलविद्युत मी हे जलविद्युत निर्मितीचा प्रयोग घेऊन आले आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगणार आहे की जलविद्युत निर्मिती म्हणजे काय. जलविद्युत निर्मिती म्हणजे जलद गतीने चालणाऱ्या पाण्याचा वापर करून निर्माण होणारी वीज. ही ऊर्जा टर्बाईनद्वारे यांत्रिक ऊर्जेत आणि जनरेटरद्वारे विद्युत ऊर्जेत रूपांतरित केली जाते. याला जलविद्युत ऊर्जा असे म्हणतात. यामागचा निष्कर्ष काय? जलविद्युत हा विजेचा एक शक्तिशाली आणि शाश्वत स्रोत आहे, ज्यामध्ये कमी हरितगृह वायू उत्सर्जन, किफायतशीरपणा यासह अनेक फायदे आहेत. तथापि ते पर्यावरणीय प्रभाव, उच्च प्रारंभिक खर्च आणि उच्च प्रारंभिक खर्च अशा या पद्धतीने आहे.
Uh, my school name is Shri Venkatesh Vidyalaya Velandi. My name is Banare Shreya Manoj. I am learning in ninth standard. Ninth standard. My project name is natural farming. आम्ही इथं सोलार सोलार पॅनल बसवलाय. त्यामधून फक्त हे डेमोसाठी बसवलाय आणि त्यामधून इथं इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते. इलेक्ट्रिसिटी हे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस झाले, इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस केलं आहे. तिथं नंतर ते सोलार प्ले प्लॅनेट बसवलंय. मग नंतर green house green house green house यासाठी बसलंय की मग नंतर ऍसिड रेन किंवा धूप यासाठी सेफ सेफ म्हणून, मधले प्लांट सेफ राहावे म्हणून ते बसवलं आहे. मग ते स्केअरक्रो स्केअरक्रो म्हणजे असं धान्य जर लावलेलं असलं शेतात तर ते पक्षी वगैरे येऊ नये म्हणून ते बसवलं आहे. सॉइल नो केमिकल, सॉइल मध्ये इनऑर्गॅनिक मटेरियल वापरलेलं नाही. आणि बेनिफिट्स, एन्श्युअर बेटर हेल्थ, म्हणजे हेल्थ साठी पण ते चांगलं असतं. एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन, सॉइल सॉइल ही त्यामुळे खराब होणार नाही. इन्क्रीज the farmer income, फार्मरची जे इन्कम असते ते त्यामध्ये ग्रोथ होईल. मिनिमाइज the cost production, जे शेतीसाठी जो खर्च होईल तो कमी प्रमाणात होईल. आणि रेड्यूस वॉटर कन्झप्शन. आणि नंतर इथं श- गा- गाय गा- गाईपासून श- श- शेणखत तयार केलेलं आहे. मग शेणखत ते शेतात टाकलं, मग ते ऑर्गॅनिक फर्टिलायझर मी यूज केलेलं आहे. Thank you.
माझे नाव घोडके रमाकांत खंडू, शाळेचे नाव विवेक वर्धनी. हे हे त्या अकरा किवी आणि तेहतीस किवीचं सबस्टेशन, जो की शहराकडे आणि गावाकडे पार्सल होत असते लाईट. हे आहे तेहतीस हजार किलो वॅटचं किवी किलो वोल्ट एम्पियर. हे मेन आहे स्विच. इथून जर आपण चालू केलो तर तिकडे मेन लाईट चालू होणार, इथून बंद केलो तर बंद होणार. आता मी इथून चालू केलो, जो की व्हॅक्युम सर्किट, इथं करंट ट्रान्सफर पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मर, ह्याच्यामधून कन्व्हर्ट करणार करंट, व्होल्टेज कन्व्हर्ट करणार, जो की याला धोकादायक असतो तो. हे आहे व्हॅक्युम सर्किट ब्रेकर, ह्याच्यामधून आपण बंद चालू करू शकतो, इथून इथून बंद चालू करू शकतो. आणि फ्यूज बॉक्स हे इनकमर असतो, हे वेळेगाव आणि सिंधी कमर दिवली फाटा चालू असणार. इथून इथं मध्ये आहे आयसोलेटर, जो की कोणाला बी धोका होऊ देत नाही. तिकडे ट्रान्सफॉर्मर पुढे पुढे जर कोणतं लाईन काम काढलं असेल तर इथून आपण दोन जागून बंद करू शकतो. हे आहे जम्पिंग, लोड आलं जर तर इथून हे बंद होणार, ट्रिप होणार लाईट.
नमस्कार, आपण आज आलो आहोत देवणी तालुक्यातील वलांडी येथे. इथे तालुका स्तरावरतील विज्ञान प्र- प्रदर्शन आहे. हे विज्ञान प्रदर्शन बावनावे आहे. आता या सर्व शाळेचा सहभाग झालेला आहे आणि साधारण शाळेचे किती सहभाग झाले आणि किती जणांनी या लोकांमध्ये सहभाग घेतला आहे, आपण याबद्दल येथील शिक्षक बालाजी सोनकडे सर यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर. आपण आपल्या इथे शाळेला किती लोकांचे स- सहभाग झाले आहेत?
नमस्कार.
किती शिक्षक घेतले सहभाग याच्यामध्ये, किती विद्यार्थी घेतलेले आहेत?
आमच्या शाळेमध्ये आज विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक गटामधून चौतीस शाळांनी सहभाग घेतलेला आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अ, शाळांनी सव्वीस शाळांनी सहभाग घेतलेला आहे.
दिव्यांगाने काही घेतले?
दिव्यांगांनी एक घेतलेला आहे आणि प्रयोगशाळा सहाय्यकांनी एक घेतलेला आहे आणि शिक्षकांनी अ, माध्यमिक शिक्षकांनी दोन आणि प्राथमिक शिक्षकांनी तीन एवढा असा सहभाग आज घेतलेला आहे. आणखी उद्या वाढण्याची शक्यता आहे, उद्या समारोपाचा कार्यक्रम असल्यामुळे.